बघा आता तुमच्या समोर काय कशाची आकृती दिसते रे? चौकोन आहे की नाही चौकोन? तर आता तुम्हाला काय करायचं, या चौकोनातला एक पेन हलवून एक पेन उचलायचा आणि काय करायचं, वर्तुळ बनवायचं. मग बघा आज आता इथं व्हाईट पेपर आहे, त्यामुळं तुम्ही वेगळा विचार करा काय असेल. एकच पेन उचलायचा आणि त्यापासून काय करायचं, वर्तुळ बनवायचं. समजलं? कर मयुरी प्रयत्न. बर, उष आपल्याला एकच पेन हलवायचा, व्हाईट पेपर आहे त्यामुळं विचार वेगळा करा आज. बर ठीक आहे, कर आर्या प्रयत्न. व्हेरी गुड, छान. बघा काय सांगितलं होतं मी तुम्हाला की एक पेन उचलायचं आणि वर्तुळ काढाय तयार करायचं. मग तुम्ही ते मी असं या गेममध्ये थोडासा वेगळा विचार करायचा.